छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवेसुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे. त्याशिवाय युद्धावर लढता येत नाही.
काय बोलू मी? हे बेन त्यावेळेस आचारी होतं. अरे लाज वाटू द्या रे राजकारण्यांनो, लाज वाटू द्या तुम्हाला. तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेच्या राजकारणामध्ये आलात किंवा या भारतामध्ये जरी राजकारण करत असाल तरी जनतेची सेवा करण्यासाठी तुम्हाला निवडून दिलंय रे, उटपटांग गोष्टी करण्यासाठी नाही. छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करत होते असं या बेण्याचं म्हणणं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ होती, आई तुळजाभवानीची. छत्रपती शिवाजी महाराज पशुपतीनाथ म्हणजे प्राण्यांचे देव, रुद्रशंभू, शंभू महादेवाचे भक्त होते. हर हर महादेव. काय तेवढ्या एका ऊर्जेने हजारो युद्ध जिंकली महाराजांनी. आणि हे बेन म्हणताय छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करत होते. असा कोणताही पुरावा इतिहासामध्ये नाहीये, नवे नवे कुठेच लिखित नाहीये की छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करत होते. छत्रपती शिवाजी महाराज मांसाहार करतच नव्हते. बरं, ह्या बेण्याला आजच्या या मांसाहाराच्या वादामध्ये छत्रपतींना ओढायची का गरज पडते? प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला छत्रपतीच का आठवतात? अरे झाकण झुल्यांनो, या महाराष्ट्रामध्ये त्याच्यापेक्षा मोठाले प्रॉब्लेम आहेत रे. तुम्ही विरोधक म्हणून त्या सरकारला वेठीस धरायचं सोडून हे काय बरळता तुम्ही? बरं ठीक आहे ना, मांसाहाराचा नियम कोणाचा आहे? 12 मे 1988 रोजीच्या नियमानुसार महानगरपालिकेला अधिकार आहे हे दुकानं बंद करायचा. बरं, एक दिवसाने काय फरक पडतो? त्या दिवशी श्रीकृष्ण जन्माष्टमी पण आहे ना, मग एका दिवसाने काय फरक पडणार आहे बंद ठेवलं? बरं ठीक आहे, बंद आणि चालूच्या वादात मला पडायचंच नाहीये, पण तुम्हाला प्रत्येक वादामध्ये, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनाच का ओढायचं असतं, हा मला पडलेला प्रश्न आहे. अरे भिकार चोटांनो, महाराष्ट्राच्या जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष द्या रे. शेतकरी तुमच्याकडे आस लावून बसलाय कर्जमाफीसाठी. शेतकऱ्यांना आज आर्थिक मदतीची गरज आहे, शेतकऱ्यांना आज तुमची गरज आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती विचारा ना जाब सरकारला, तेव्हा तुमचं तोंड का गप्प बसतं? इथल्या सामान्य जनतेच्या प्रश्नावर बोला ना जरा सरकारला. का उगा रोज कोपरखळ्या घालायच्या? ह्या विरोधकाने ह्याला हे बोललं, त्याने त्याला ते बोललं, याच्यामध्ये काय भेटतंय जनतेला? जनतेच्या हातामध्ये कायम धतुरा मिळायला लागला. आणि ही वस्तुस्थिती आहे. या निवडून दिलेल्या लोकांचं काम हे बिलकुल नाहीये, जनतेची सेवा करणे यांचं काम आहे. पण ही भिकार चोट तेच विसरलेत आणि ही खूप मोठी शोकांतिका आहे.